याआधी तर तुम्ही कॉन्फिडंटली म्हणत होता ना, मी वात्सल्य आश्रमाच्या आत कधीच गेलो नाहीये, फक्त एकदा गार्डन पर्यंत गेलो होतो, पण त्यानंतर आश्रमाच्या आजूबाजूला कधीच फिरकलो नाहीये मी. आज कसला विचार करताय तुम्ही? पुन्हा विचारतोय मी तुम्हाला, विलासचा खून झाला तेव्हा तुम्ही आश्रमाच्या मध्ये आतमध्ये होता का? मग नव्हता. तर आता त्यांनी मागचा आश्रमातला फ्लॅशबॅक दाखवलाय. तो फ्लॅशबॅक साक्षीला आठवत असतो. मग त्यानंतर साक्षी म्हणते, मी. मग त्यावर अर्जुन म्हणतो, हा हा बोला. मग साक्षी म्हणते, मी खुनाच्या रात्री आश्रमाच्या आत गेले नव्हते. मग दामिनी मागे वळून महिपतकडे बघते आणि खाली मान घालते. तर आता साक्षी म्हणते, अर्जुन सुभेदार, सुरुवातीपासून तुम्ही मला तोच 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 प्रश्न का विचारताय? मग अर्जुन म्हणतो, कन कन्फर्मेशन मिस साक्षी, कारण तुम्हाला जर तुमची साक्ष बदलायची असतील तर तुम्हाला चान्स मिळायला हवा ना. I don't to be unfair. मग त्यावर साक्षी म्हणते, मला मला माझे उत्तर नाही बदलायचे. मग त्यावर अर्जुन म्हणतो, म्हणजे फंटास्टिक, गुड, बरं मला तुमचा फोन बघायला मिळेल का? मग त्यावर साक्षी म्हणते, कशासाठी? मग दामिनी त्यावर म्हणते, एक्सेप एक्सेप्शन your honour, advocate Subhedar इकडच्या तिकडच्या गोष्टी बोलतात, ते कोर्टाचा वेळ वाया घालवतात. मग त्यावर अर्जुन म्हणतो, मिलॉर्ड, मी जे काही म्हणतोय ते केससाठीच आहे आणि ते खूप महत्त्वाचे आहे. मला फक्त मी साक्षी शिकरे यांचा मोबाईल बघायचा आहे. And don't worry miss Sakshi, त्यातले तुमचे प्रायव्हेट चॅट किंवा तुमचे फोटोग्राफ पण मला अजिबात बघायचे नाहीत. मला फक्त तुमच्या हँडसम बघायचा आहे, प्लीज. मग त्यावर विमल सायलीला म्हणते, सायली, ही दामिनी बरोबर बोलते, साक्षीचा फोन बघण्यात काय फायदा आहे आता? आणि खून साक्षीने केलाय हे अर्जुन सिद्ध का नाही करत? मग आता अर्जुन म्हणतो, मिलॉर्ड. मग त्यावर जज साहेब म्हणतात, miss Sakshi Shikre, please cooperate. मग त्यावर अर्जुन म्हणतो, फोन. मग साक्षी त्याला घाबरत घाबरत फोन काढून देते. मग अर्जुन म्हणतो, thank you, मला वाटलं होतं तसंच आहे, महागडा हँडसेट आहे, एकदा तुमच्या मोबाईलवर फोन करून बघू का मी? मग जस्ट वेट असं म्हणून अर्जुन त्याचा फोन काढतो आणि फोन लावून स्पीकरवर टाकतो आणि म्हणतो, रिंग जाते, कमाल आहे, रिंग तर जाते पण माझ्या हातात जो हँडसेट आहे त्यावर रिंग वाजत नाही. तर आता सगळेजण चिंतेत पडलेले सीन त्यांनी दाखवलाय. आणि त्यानंतर अर्जुन म्हणतो, पण तरीही रिंगचा आवाज येतोय, इथून इथेच कुठेतरी आहे, पण कुठून? मग त्यावर अर्जुन अर्जुन चैतन्यला म्हणतो, चैतन्य, तुला कळतंय का आवाज कुठून येतोय ते? मग त्यावर चैतन्य म्हणतो, I guess ती तिकडे मागे वाजते रिंग. मग त्यावर साक्षी, महिपत, दामिनी, सायली, मधुभाऊ हे सगळे चिंतेत पडलेला सीन त्यांनी दाखवलाय.
मग त्यावर रविराज म्हणतात, अर्जुन कोणाचा नंबर डायल करतोय? मग त्यावर तन्वी म्हणते, काय कळत नाहीये बाबा. मग अर्जुन फोन लावत लावत मागे मागे तन्वीजवळ जातो. मग सगळेजण अर्जुनकडे बघत असतात. विमलताई खूप विचारात असतात. साक्षी खूप घाबरलेली असते. मग अर्जुन मागे जाऊन म्हणतो, महिपत शिकरे तुमचा फोन वाजतोय, तुमच्याकडे एक फोन आहे तो वाजतोय. मग महिपत खाली वगैरे इकडे तिकडे बघण्याचे नाटक करतो आणि त्याला फोन सापडतो. मग त्यावर अर्जुन महिपतकडे हात पुढे करतो फोन घेण्यासाठी. मग महिपत त्याच्याजवळ जो फोन वाजत असतो तो घेऊन अर्जुनच्या हातामध्ये देतो. मग त्यावर साक्षी खूप घाबरते. तर आता इकडे सायली खूप खुश झालेली असते, कारण तिला हे सगळे दुसऱ्या फोनबद्दल माहीत असतं. मग अर्जुन महिपतने जो फोन दिलाय तो फोन घेऊन चालत पुढे येतो आणि साक्षीजवळ येतो, येऊन उभा राहतो आणि म्हणतो, मी साक्षी शिकरे, हा तुमचा फोन आहे. मग त्यावर साक्षी तो फोन बघते आणि घाबरते. तर महिपत आता साक्षीकडे रागाने बघत असतो. साक्षी काय सांगते ते तर आता मधुभाऊ खुश झालेले असतात, खुश झालेले त्यांनी दाखवले. तर आता अर्जुन परत साक्षीला म्हणतो, मी साक्षी शिकरे, हा तुमचा फोन आहे. हा खोटं बोलण्याआधी विचार करा, कारण या फोनचे सगळे डिटेल्स मी टेलिफोन कंपनीमधून मागवून घेतले आहेत. अर्जुन असं म्हटल्यानंतर साक्षी आता खूपच घाबरते. तर जज साहेब सुद्धा साक्षीकडे बघत असतात. तर इकडे दामिनी डोक्याला हात लावून बसलेली असते. तर आता इकडे अर्जुन साक्षीला म्हणतो, सो मी तुम्हाला पुन्हा एकदा विचारतोय, हा तुमचा फोन आहे का? मग त्यावर साक्षी घाबरून काहीच बोलत नाही. तर सायली इकडे मनातल्या मनात हसत असते, तिला आनंद झालेला असतो आणि मधुभाऊ सुद्धा मनातल्या मनात हसत असतात, कारण त्यांना अर्जुनवर विश्वास आहे की अर्जुन ही केस जिंकेल आणि मला या केसमधून सोडवेल. तर महिपत साक्षीकडे रागाने बघत असतो आणि सीन हा सीन त्यांनी दाखवलाय आणि हा भाग संपवला आहे. तर पुढील भागात आपण पाहणार आहोत की सरंजामेच्या घरातला सीन त्यांनी दाखवलाय. सरंजामे बातम्या बघत बसलेला असतो, तोपर्यंत टीव्हीला अर्जुनबद्दल बातमी येते. ती बातमी अशी असते की अर्जुन सुभेदार यांनी साक्षीच्या खोट्या पुराव्यांचा पद पर्दाफाश केलाय. पण आश्रम केसचा पोलीस इन्चार्ज असणाऱ्या सरंजामेवर आता संशय वाढतोय. तर आता ही बातमी पाहत असताना सरंजामे घाबरतो. तर तेवढ्यात बाहेरून तिथे अर्जुन येतो आणि म्हणतो, या फाईलमध्ये तुमच्या सगळ्या इनलिगल कामाची लिस्ट आहे आणि ती लिस्ट अशी तशी नसून ती लिस्ट पुराव्यांसकट आहे.
तर मग अर्जुन असं म्हटल्यानंतर सरंजामे पटकन उभारतो. तेवढ्यात टीव्हीवरील बातमीमधील मुलगी म्हणते, ऑफिसर इन्चार्ज काय लपवण्याचा प्रयत्न करतात का मग? तर आता इकडे अर्जुन सरंजामेला म्हणतो, निर्णय तुझा आहे आता, आमची साथ द्यायची आहे की अजूनही असा नवनवीन ड्रामा करत राहायचा आहे? तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत येण्यासाठी, सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ठरलं तर मग ही मालिका कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. आणि ठरलं तर मग या मालिकेला असेच भरभरून प्रेम देत राहा. आणि ठरलं तर मग हे मालिका कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि ठरलं तर मग ह्या मालिकेचे आपले एपिसोडची लिंक सगळ्यांना शेअर करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून सबस्क्राईब करा. आणि आपण उद्या कोणता एपिसोड टाकूया हे कमेंट करून नक्की सांगा. ठरलं तर मग टाकूया लग्नानंतर होईलच प्रेम टाकूया की घरोघरी मातीच्या चुली टाकूया की नवीन कोणती तरी मालिका आली त्याचा टाकूया. कोणता व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे हे कमेंट करून नक्की सांगा. आणि ठरलं तर मग हा एपिसोड कोणाकोणा कोणाकोणाला आवडतो आहे त्यांनी रेड हार्ट अशी कमेंट करा. आणि कोणता व्हिडिओ आपला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलाय त्यांनी त्या व्हिडिओला काहीतरी मस्त अशी कमेंट करा. तर धन्यवाद.